रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यामधील तोराडी आणि पलीकडे रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील किंजलघर ह्या गावांना जलमार्गातून जोडण्याचं काम जेटीच्या माध्यमातून करण्यासाठी ह्या कामाचा शुभारंभ 2022 साली झालेला होता. आज हे काम अर्धवट असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ह्या जलमार्गातनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूळ गावाला जोडण्याची संकल्पना हाती घेत दळणवळणाच्या माध्यमातून रोजगाराची संधी उपलब्ध होईल अशा आशेतनं ह्या जंगल जेटीच्या कामाची सुरुवात झाली. पण सध्या परिस्थिती जर पाहिली तर पलीकडे रत्नागिरी जिल्ह्यातील किंजलघर जेट्टीचं काम हे पूर्णत्वास आलंय आणि जेट्टीपासून किंजलघर गावापर्यंत उत्तम दर्जाचा कॉन्क्रीट रस्त्याचं सुद्धा काम पूर्ण झालंय. मग तोराडी जेट्टीचं काम का रखडलंय असा सवाल आता स्थानिक नागरिक करतायत. ह्या प्रकल्पासाठी स्थानिक शेतकरी वर्गानं विना मोबदला स्वतःच्या जमिनी दान केल्या आहेत आणि त्यांचं एकमेव कारण आपलं गाव हे दुर्गम भागात असल्यानं ह्या ठिकाणी दळणवळण सुरू झाल्यानं रोजगार निर्मिती होईल आणि शिक्षणाचा मार्ग खुला होईल. पण ह्या जेटीच्या कामाकडे दुर्लक्ष केल्याचे थेट आरोप आता स्थानिक नागरिक करतायत. दळणवळणासाठी गती मिळणाऱ्या कामांसाठी शासनाकडनं निधीचा तुटवडा असल्यानं प्रवाशी वर्ग चिंतेमध्ये सापडलेत. कोट्यवधी रुपये खर्च करून मेरीटाईम बोर्डाच्या हलगर्जीपणामुळे हे काम रखडलंय अशी माहिती सध्या समोर येते.
माझी एवढीच विनंती आहे की बाबा गेली 3 वर्षापासून आमच्या जेटीचा काम पूर्ण झालं नाही. जवळजवळ 5 करोडचा काम हा आलेला, काम अर्धवट झाला आहे, काम पूर्ण होत नाही. आणि कामाच्या आम्ही आमच्या इकडच्या शेतकऱ्यांनी किंवा मालकांनी जमीनदारांनी एवढं बलिदान केलं, एवढं बलिदान केलं की त्याचे जागा जमीन देऊन फ्रीमध्ये की कुठला तरी बहुतेक हो चांगलं आमच्या इथं बाबासाहेब आंबेडकरांची जेटी आहे, इथं कॉलेज आहे आणि एवढं जवळ प्रकल्प आलेला आहे. आज आमचा आंबे ते हरिहरेश्वर डबल रुंदीकरण रस्ता होतोय. ह्या मार्गदर्शनामुळे की बाबा आमचं काम पूर्ण का नाही झाला? प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे बाबा कुठं पैसा काय कुठं झालेला आहे हे आम्हाला पूर्ण पूर्तता पाहिजे लक्षात काय, आणि हे काम पूर्ण व्हायची आम्हाला एवढी विनंती आहे प्रशासनाकडे.
तोराडी मोहल्ल्याचा अध्यक्ष आहे, माजी अध्यक्ष म्हणून. तर हा 3 वर्षापासून हा साधारण 2022ला हा काम आलेला आहे, तिथपासून हा काम थांबलेला आहे. हा माझ्या मागे तुम्ही बघता ही असंच काम जो आहे तो थांबलेला आहे. त्याचं कारण काय आजपर्यंत त्याची काही शोध काय लागलेली नाही. म्हणून आम्ही पत्रकार बोलावून ह्या विषयीच आम्ही थोडीशी चर्चा घेतली का कुठला तरी पर्यायी मार्ग आपण शोधून काढूया म्हणून. तेव्हा शासनाने ह्यातला आम्हाला थोडासा सहकार्य करावा, कुठल्या मार्गाने कसा काय काम थांबलेला आहे, कशामुळं थांबलेलं आहे. तर हा जो विषय जो आहे शेतकरी लोकांनी ह्यातला आपली जागासुद्धा दिलेली आहे आणि मुफ्तमध्ये दिली, पण आजपर्यंत एवढा लोकांनी सहकार्य कॉपरेट करता असतानासुद्धा काम त्याला अजून कामाला काही कोणी प्रगती काही दिलेली नाही. कॉन्ट्रॅक्टरलासुद्धा आम्ही वारंवार फोना करतो, पण तो तो सांगते का तुम्ही गावकऱ्यांनी पर्यायी मार्ग काढा, काम कसा थांबला आहे काय थांबला ते आमचा काम नाही आहे.
शेवटी आता जो आहे तो ह्याच्यामुळं आम्ही गावकरी लोक जाव ते त्याच्यातला कसं काय मार्ग करायचा नाही करायचं म्हणून आम्ही शासनाला माझी नम्रतेची विनंती आहे का हा लखड्याला जो काम 3 वर्षापूर्वीपासून आहे तो पूर्ण करावा अशी आमची अपेक्षा आहे.
शासनाकडे माझी एवढी विनंती आहे की गेल्या 3 वर्षापासून हा आमच्या जंगल जेटीचा काम पूर्ण म्हणजे बंद आहे, कारण ती आतापर्यंत कसं काम चालू झालेलं नाही. त्याच्यानंतर आमच्या रत्नागिरी भागातला असणारी जंगल जेटी ती संपूर्ण काम तिथं पूर्ण झालं आहे. बाकी आम्ही लोक इथं खेड्यातला राहणारे लोक हा जर प्रकल्प जर चालू असेल तर आमच्यासाठी लय अतिशय म्हणजे चांगला होईल, कारण आमच्या इकडे बाबासाहेब आंबेडकरचं गाव जवळ आहे आणि तिथं मोठी कॉलेज उघडली आणि आमच्या पोरांचा उद्या भवितव्य चांगला म्हणजे उज्ज्वल होईल अशी आम्ही ह्या गावचे स्थानिक लोक आहोत. आणि कृपया आमच्यावर दुर्लक्ष केलेल्या लोकांनी दिसते तरीसुद्धा आम्ही तुमच्याकडे विनंती करतो की आमच्या गावाची सुधारणा होईल आणि आमच्या पोरांचासुद्धा भवितव्य चांगला होईल, एवढीच फक्त माझी तुमच्याकडे अपेक्षा आहे की आमच्या जंगल जेटीचं काम पूर्ण व्हायला पाहिजे आणि व्हायला पाहिजे, 100% व्हायलाच पाहिजे, असं व्हायला पाहिजे नाही, 100% व्हायला पाहिजे, एवढी माझी तुमच्याकडे विनंती आहे. आणि खरोखरच हा जर आमच्याकडे जर लाभ जर उचलला म्हणजे चांगला होईल आणि आमच्या लोकांना लाभ मिळेल आणि आम्ही इथं गावचे स्थानिक लोक शेतकरी आणि आमचंसुद्धा उद्या भव्य ते म्हणजे आमची मुलाबाला आहेत ते सुद्धा चांगला म्हणजे काहीतरी उद्योग करू शकतील. बस एवढंच मला बोलायचं आहे.